अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आणखी माझ्या एका न्यू व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्वांचा आजचा दिवस शुभ जावो, आरोग्यदायी जावो, आनंदात जावो, हसत खेळ खेळत जावो, हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गणेश चतुर्थी आली आहे. सात तारखेला गणपती बाप्पांचे आगमन होत आहे, आपल्या लाडक्या बाप्पांचे आगमन होत आहे. तर त्यांची स्थापना कशी करावी, कुठे करावी, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठले नियम पाळायचे आहेत, कुठले नाही पाळायचे आहेत, तर पंधरा सोळा जे नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण प पक्ष चतुर्थीला भगवान ग गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराण पौराणिक मान्यतामध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी याच संदर्भात काही खास गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त मुहूर्त आहे सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत. म्हणजे तुम्ही सात स सप्टेंबरला दोन तास म्हणजे अडीच तास मिनिटाच्या शुभ मुहूर्तावर केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे नियम, तर चला आपण कुठले नियम आहेत ते बघूया. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना दिशेची विशेष काळजी घ्या. गणेशाची मूर्ती घरच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. घरच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती ठेवू शकता. श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावे. अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्याने घरात धन, समृद्धी, शांती याची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्याची प्रगती होते. गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्यां त्यांच्या हातात मोदक आणि त्यांचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख शांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते.
गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर पूजास्थानावर बांधण्याकरिता नारळ, आंब्याचे डहाळे, सुपाऱ्या, पाण्याने भरलेले तांब्यापळी, प प पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे आणि देवाला आधी अशा अशा गणेशाची मूर्ती स्थापन करू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्याखाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नयेत. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान दोन वेळा तरी नैवेद्य दाखवावे. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. तसेच गणपतीला एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडे जनावरांपासून बनवले जातो. म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीजवळ मूर्तीपासून दूर ठेवावेत. दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. दोन वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावे. वास्तूनुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो. तर अशा प्रकारे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो. गणपती बाप्पा मोरया.
तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे मी तुम्हाला कुठले नियम पाळायचे आहेत आणि सर्व काही सांगितलेलं आहे, थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर माहिती आजची तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण त्याच्यावर म्हणजे तुमचे प्रश्न आपण सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आपले प्रश्न हे केंद्रामधून सुटत असतात. रविवारी फक्त केंद्रामध्ये प्रश्न सोडवले जातात. तर सर्वांनी काळजी घ्या आणि म्हणजे येणारी चतुर्थी हे म्हणजे खूप म्हणजे छान पद्धतीने करा आणि माहिती दिलेली आहे तशाच प्रकारे करा आणि घरात आपल्या सुख समृद्धी शांती नांदेल. तर सर्वांनी काळजी घ्या. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.